नमस्कार मंडळी, श्री गणेश मँगोज या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आंबा सीझन 2025 आता सुरू होणार आहे, पण आपण जसे न्यूजमध्ये किंवा बातम्यांमध्ये ऐकलंच असेल तर यावर्षीचा आंबा तसा खूप कमी आहे. तुम्ही जर पाहू शकता बघा, आता हा साधारण मार्च महिना चालू आहे, पण अजूनही काही काही झाडांना मोहर नाही आहे. तुम्ही बघा आजूबाजूला झाडं बघा, खूप कमी मोहर आहे. काही काही झाडांना आपल्या बऱ्यापैकी मोहर आहे, पण काही झाडांना मोहरच नाही आहे. चला माझ्या मागे आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर आता ही आपली जी बाग आहे, टोटल हे 26 एकरचं क्षेत्र आहे आणि याच्यामध्ये साधारण 1000 झाडं आहेत. मागच्या वर्षीचा जो व्हिडिओ आहे किंवा मागचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर ते आपण आपली दुसरी बाग होती, ती 3.5 एकरची होती. त्याच्यामध्ये जवळपास 160 झाडं आपले आहेत आणि या 26 एकरच्या बागेमध्ये आपले 1000 झाडं आहेत. तर या तुम्हाला मी आणखी बाग दाखवतो, तुम्हाला हे आंबेही दाखवतो. तर काही काही झाडांना भरपूर आंबे आहेत, काही काही झाडांना आंबेच नाही आहेत. हे बघा, हे आवळ्याचं झाड आहे, हा आवळा, हे लहान लहान आवळे लागलेले आहेत. त्यानंतर आपण जे पेटीमध्ये जे चारा टाकतो, जे भाताचं गवत असतं ते इथे ठेवलेलं आहे. ते आम्ही बॉक्स पॅकिंगमध्ये वापरतो. तुम्हाला नंतर मी बॉक्सही दाखवतो लाकडाचे. तर या इकडे आता काही काही झाडांना मोहर आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. आता हे बघा, या झाडाला भरपूर आंबे लागलेले आहेत. आता भरपूर म्हणजे जरी बऱ्यापैकी आंबे आहेत, मागच्या वर्षी याच्या तुलनेमध्ये दुप्पट आंबे होते. आता इकडे या, तुम्हाला मी आंबा दाखवतो. आंबा पिकलेला ओळखायचा कसा, तर आता हा आंबा आहे, तर ह्या आंब्याचं जे देठ आहे, तुम्हाला मी खालचा आंबा दाखवतो, एक मिनिट इकडे. हे बघा, हे बघा हा आंबा बघा, ह्या आंब्याचं जे देठ आहे, हे देठ असं आतमध्ये जातं आणि हा याचा खालचा जो भाग आहे हा असा गोलाकार होतो आणि हे देठ आतमध्ये गेल्यावर त्याला 14 आणि 16 आणि असं आपण म्हणतो आणि मग आम्ही त्याची तोड करतो. साधारण देठ आम्ही एवढा ठेवतो आणि तोड करतो, कारण देठातून जर चीक बाहेर पडला, म्हणजे जो व्हाईट कलरचा चीक जर बाहेर पडला तर मग हा आंबा बाद होऊन जातो, खराब होऊन जातो. त्यामुळे देठापासून तोडतो आणि नंतर आम्ही त्याचा देठ आणखी मोडतो पॅकिंग करत असताना.
तर या झाडाला बऱ्यापैकी आंबे आहेत, पण यावर्षी आंबा खूप कमी आहे, त्यामुळे यावर्षी आंब्याचा दरही बऱ्यापैकी असणार आहे. कारण मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये आंबाच जवळपास 30-40% असल्याने यावर्षी दरही त्या पद्धतीने असेल. इकडे आपलं तुम्हाला मी दाखवतो, ही आपले हे लाकडाचे बॉक्स पॅक करण्यासाठी हे लाकूड आहे. त्याच्या पेट्या इकडे आहेत बघा, इकडे तुम्हाला दाखवतो पेट्या पण. आता बघा इकडे काही आंबे आहेत, हे एकाच फांदीला किती आंबे लागलेत बघा. या लाकडाच्या पेट्या, शक्यतो आम्ही लाकडी पेटीचाच आंबा पाठवण्याचा प्रयत्न करतो. या सगळ्या लाकडी पेट्या आहेत, त्याच्यामध्ये आपला 5 डझन, 4 डझन, 6 डझन ज्या पद्धतीने आंब्याची साईज असेल तसा तो आंबा यामध्ये बसतो. हे काजूचं झाड आहे समोर, समोर तुम्ही पाहता हे काजूचं झाड आहे. यावर्षी कोकणामध्ये अशी परिस्थिती यावर्षी की यावर्षी कोकणामध्ये उष्णता पण इतकी, आता मार्चची आज 3 तारीख आहे, अजूनही आम्ही आंबा तोड केलेली नाही आहे. आणि साधारण 10-15 मार्चपासून, 10 मार्चपासून आंबा आपला चालू होईल, आंबा तोड आपली चालू होईल आणि त्यानंतर तुमच्याकडे तो आंबा उपलब्ध केला जाईल, तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. पण यावर्षी आंबा खूप कमी आणि कोकणामध्ये मार्च महिन्यामध्ये आजपर्यंत एवढं कधी टेम्परेचर नव्हतं, आता 39 डिग्री टेम्परेचर आहे. तर तुम्ही विचार करा. या तुम्हाला आणखी दुसरे झाड पण दाखवतो. ह्याही झाडाला बऱ्यापैकी फळ आहे. पण याच्यामध्ये कसं असतं, मी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगतो. आता एकाच देठाला जर 2 आंबे लागले तर आंब्याची साईज लहान होते आणि एका देठाला जर एकच आंबा असेल तर आंब्याची साईज वाढते. आता ह्या आंब्याला आणखी कमीत कमी 15-20 दिवस तरी लागतील, म्हणजे आंबा पूर्ण पिकून, म्हणजे आपण म्हणतो ना 100% झाडावर आंबा पिकत नाही, कारण 100% झाडावर पिकला तर तो खराब होतो. साधारण एक 16 आणि 14 आणि झाला म्हणजे साधारण 50-60-70% झाडावर पिकला की आम्ही त्याला काढतो. तर आता हे फळ मोठं होईल आणि हे फळ लहानच आहे अजून, याला बराच वेळ लागेल. या आणखी पुढे खूप इकडे खाली, इकडे खाली ह्या भागाला इकडे पूर्ण अशी खाडी आहे, इकडे पूर्ण ह्या भागामध्ये अशी खाडी आहे.
बघा तुम्ही, काही काही झाडांनाच तुम्हाला आंबे दिसतील, बाकीच्या काही झाडांना आंबेच नाही आहेत. म्हणजे काही काही झाडांनाच आंबे आहेत, काही झाडांना आंबेच नाही आहेत. म्हणजे मार्चमध्ये एवढी भयावह अवस्था आहे आंब्याची की जेवढा मोहर यायला पाहिजे होता तो आलेलाच नाही आणि उष्णतेमुळे आंबे गळून पडतात आहे किंवा भाजतात आहे. तुम्हाला ते भाजलेला आंबा पण मी दाखवतो. आता हा जो आंबा आहे हा सीडलेस सिंधू आहे. म्हणजे याच्यामध्ये जे आपण बाटा म्हणतो किंवा आंब्याची कोय म्हणतो ती याच्यामध्ये नसते. ही सीडलेस सिंधू जातीचा आंबा आहे. तर याचे खूप कमी झाड आहेत आपल्याकडे, एखाद दुसरं झाड आपण लावलेलं आहे. त्यानंतर केशरचे काही झाड आहेत, केशर पण खूप कमी आहे. केशरचं पान जे आहे ते बघा, हा केशर आंबा आहे. इकडे तुम्हाला दाखवतो, हा केशर आहे. केशरचं पान थोडंसं लांबट असतं आणि केशर ॲक्च्युली हापूसपेक्षा याचं वजनही जास्त भरतं आणि केशरला सध्या भरपूर डिमांड आहे, कारण केशरमध्ये साका वगैरे निघण्याचं प्रमाण खूप कमी आहे. त्यामुळे केशरला तसा मोठ्या आंब्यामध्ये साका वगैरे निघत नाही. आणि आम्ही शक्यतो आमच्या कस्टमरला देताना आम्ही शक्यतो 200-250 ग्रामचाच आमचा कस्टमर 250 ते 300 ग्रामचाच आंबा देतो, कारण मोठा जर आंबा घेतला 300-350 ग्रामचा पुढचा तर त्याच्यामध्ये साका निघण्याचं प्रमाण जास्त असतं. बघा समोर पण तिकडे ते केशरचं झाड आहे, ते तिकडे दाखवा कस्टमर लोकांना, आपल्या ग्राहकांना दाखवा केशरचं झाड. आता हे बघा, या झाडाला पण बऱ्यापैकी आंबे आहेत, पण पाहिजे तेवढा मोहर यावर्षी आलेला नाहीये. आता तुम्हाला मी दाखवतो, म्हणजे उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी आम्ही झाडाला अक्षरशः कागद लावलेले, न्यूजपेपर लावलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो. आता जो आंबा सावलीत आहे त्याला तशी कागद लावण्याची गरज नाही, पण तरी पण आंबा कसा भाजतोय हे बघा. हा आंबा भाजलाय. त्यानंतर बघा या आंब्याला आम्ही कागद लावलेला आहे. हे काय, कारण उन्हात बाहेर झाडाच्या बाहेरच्या दिशेला असल्यामुळे याला कागद लागू हे लागू शकतं, म्हणून याला आम्ही हे केलेलं आहे. या इकडे आता हे बघा, पूर्ण झाडाला जे बाहेरच्या साईडला जो आंबा आहे त्याला आम्ही कागद लावलेला आहे, कारण हा आंबा भाजतोय उन्हामुळे. काही काही आंबे भाजून अक्षरशः खाली पडतात सुद्धा. हे बघा, इकडे पूर्ण या बागेला या झाडांना बऱ्यापैकी आंबे लागलेले आहेत. हे बघा, हा बघा, तो जो आंबा दिसतोय तुम्हाला तो समोर तो खालून भाजलाय बघा, आणि भाजल्याने आंबे खराब होतात. आता हे बघा, याला आणखी साधारण एक 20 दिवस वगैरे लागतील. तर लवकरच या वर्षीचा हापूस आंबा आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपण दिलेल्या प्रेमामुळेच मागच्या वर्षी आपला आंबा जर्मनी, नेदरलँड, दुबई या देशापर्यंत पोहोचला आहे. आपलं असंच प्रेम असू द्या आणि लवकरात लवकर तुमच्यासाठी अस्सल देवगड हापूस नक्कीच मिळेल. आणि तुमची काही शंका असेल तर यूट्यूब चॅनलला आपला नंबरही आहे किंवा मला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल ऑर्डरसाठी तर माझा नंबर आहे 9503258302, 9503258302. या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला अस्सल देवगड हापूस आंबा हा मिळेल. तर मी तुम्हाला बागेचं एक थोडंसं आणखी दाखवतो या पुढे. पण मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये आंबा कमी असल्यामुळे यावर्षी दरही तसाच राहणार आहे. तर तेवढी फक्त मी तुम्हाला म्हणजे एक माहिती देतो. तर हे एकंदरीत आपलं बाग तुम्ही पाहिली असेल तर ही आपली बऱ्यापैकी मोठी क्षेत्र असणारी बाग आहे. तर भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामध्ये मी तुम्हाला ह्या वर्षीचा आंबा कापून दाखवेल, त्यानंतर त्याची टेस्ट वगैरे सगळं दाखवेल. तर आपण दिलेल्या वेळाबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. आपली कुठलीही शंका असेल, आपल्याला होलसेलमध्ये आंबा पाहिजे असेल किंवा रिटेलमध्ये पाहिजे असेल तर मला जरूर कॉन्टॅक्ट करा. श्री गणेश मँगोज, मी नंबर आधीही सांगितलं, परत एकदा सांगतो, 9503258302, 9503258302. आपण दिलेल्या वेळाबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद.